श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटात विष्णुबुवा ओंडकर त्यांच्या घराबाहेरच्या ओट्यावर स्वामी बसले होते. भोवती भक्तमंडळी आणि सेवक मंडळी अदबीने उभी होती. स्वामी काहीच बोलत नव्हते. त्यांच्या चेहऱ्यावरची प्रसन्नता लुप्त झाली होती. क्रोध अनावर झाला होता. स्वामी सहसा कुणावरच रागवत नसत, परंतु आजचे त्यांचे रूप पाहणाऱ्याच्या मनात भीती निर्माण करीत होते. स्वामींच्या मनात खळबळ उत्पन्न झाली आहे आणि त्याचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही ह्याची चाहूल भक्तांना लागली होती. वातावरणात काहीतरी अमंगल घडले आहे याची खात्री मात्र सर्वांना पटली होती. स्वामींना काहीही विचारण्याचे धाडस मात्र कुणालाच होत नव्हते. इतक्यात काय झाले, पुण्याहून एक तरुण जोडपे आणि बाईचा सख्खा भाऊ स्वामींच्या दर्शनाला आला. बाईने समर्थांना वाकून नमस्कार केला आणि अत्यंत सुंदर असा तिने करून आणलेला विडा महाराजांच्या मुखात घालू लागली. त्या क्षणी एखादे धरण फुटावे आणि पाणी वेगाने उसळी मारत बाहेर पडावे तसा स्वामींचा कोंडून धरलेला राग एकदम उफाळून आला. स्वामी रागाने तिला म्हणाले, तू रांड आहेस, मला काय विडा भरवतेस? 7 वर्षे झाली तू तुझ्या सख्ख्या भावाबरोबर संबंध ठेवून आहेस, तुला मूल कसे होईल? हा विडा तुझ्या भावाला भरव आणि इथून प्रथम चालती हो. माझी नजर तू टाळ, नाहीतर जळून खाक होशील. स्वामींनी आपले डोळे मिटले. स्वामींचे बोलणे ऐकून ती थराथरा कापू लागली. तिचा नवरा एकदम घामाघूम झाला. आपली पत्नी स्वतःच्या सख्ख्या भावाबरोबर वैयक्तिक संबंध ठेवून आहे हे स्वामींच्या तोंडून ऐकल्यावर त्याला जबरदस्त धक्का बसला. स्वामींसमोर उभे राहायची आपली लायकी नाही हे नवऱ्याच्या लक्षात आले. तो तेथून झपकन निघून गेला. त्याची पत्नी आणि त्याचा सख्खा मेहुणा ह्यांनी तर अक्षरशः पळ काढला. ते तिथे निघून गेल्यावर स्वामी शांत झाले. स्वामी का क्रोधायमान झाले होते हे लोकांना कळले. भोवतालची माणसे थक्क झाली. स्वामींची नजर किती दूरवर पोहोचते हे त्यांच्या लक्षात आले. पुण्यात काय घडत होते ते स्वामींनी अक्कलकोटात सांगितले. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, ज्याच्या मनात विश्वास वासना नांदते आहे त्यांना भगवंत सुखाची कधीच कल्पना येत नाही. विषय वासनात दंग असलेल्या जीवाला प्रत्येक क्षणी नव्या नव्या दुःखांना सामोरे जावे लागते. विषय माणसाला आयुष्यातून उठवतो. म्हणून तुम्ही तुमच्या मनातल्या विषय वासनेला ज्ञानाच्या प्रबळावर प्रथम ठेचून टाका.
समूळ नष्ट करा, तरच अध्यात्मात प्रगती होईल. विषय वासनेत कडक उन्हाच्या झळा असतात. अंग भाजून काढण्याची क्षमता फक्त विषय वासनेतच आहे. म्हणून माझ्या भक्तांनो, तुम्हाला मी कळकळीची विनंती करते की मनातला काम नष्ट करा आणि नामाची संगत धरा, तरच मन आणि शरीर शांत होईल.